दिसून भव्य दिव्य भावार्थांना आणि अध्यात्मांना पोतप्रोत भरलेली मूर्ती गणेश आज माझ्या स्वातंत्राने गणरायाच्या अर्थ त्या ठिकाणी शेकडो माझ्या माता भगिनी आलेल्या तुमचं मी इथूनच सर्वांचं दर्शन घे नस्त राहिले तुमच्यासोबत तुम्ही जगात जननी आहात त्या जगाचं निर्माण करणं हे तुमचं काम त्या जगाचं पालन पोषण करणं हे तुमचं काम आणि हे देवाचे देव महादेव महादेवाने पार्वतीला हे सांगितलेलं होतं विजय निर्माण होईल तर त्याचं संगोपन करतो करा पार्वतीला अन्नपूर्णा निर्माण होईल तिला ह्या जगासाठी तुमच्या माझ्यासाठी पाठव स्वपा घरात सुडीवर आम्ही गॅसच्या शेगडीवर जी आमची बहीण आई लेख सू उभा राहते ते आमचे अन्न करू नये तिलाच आम्ही नमस्त व्हायचं कारण तिघे तयार केलेल्या दोन भाषावर आमचं उदर असते दिवसभर आम्हाला एक ऊर्जा एक शक्ती स्त्रीचा सन्मान हे आपले आहे ज्या घरात स्त्रीचा सन्मान आहे त्या घरात लक्ष्मी नमत असते लक्ष्मी था। थांबत असते था। जिथे स्त्रीचा अवमान केला जातो तिथे लक्ष्मी थांबत नाही मुळाती दाराच्या आतच येत नाही आणि त्यामुळे माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना मी आवर्जून सांगली आपण आपल्या घरातल्या सर्व ज्या वेगवेगळ्या नात्याच्या महिला आहेत त्या सर्वांचा प्रेमानं आजरानं सन्मान राहतो घरात शांती सुबत्ता समृद्ध त्यामुळे निर्माण आपण निमित्ताचे धनी असतो आपण पुढे वेळ व्यवसाय करता व्यवसायातील यश हे आपण आपलं यश समजतो परंतु तो व्यवसाय चालावा म्हणून भाग घ्या तुम्ही मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडकी ही योजना पैसे महत्वाचे नाही भाव विद्याला भाऊ किती बवळणार मी आमदार झाला तरी अजून पाचशे रुपये काय कायम लाखाना रुपये जवळ ते दिवाळी वेळी पैसा काय जवळ खात माझ्या बहिणी सगळ्या मला समजूत हे ते पैसे सगळ्या गावातल्या पोरांनी लुटलं आपल्याला काय आज काय म्हटलं आता परिस्थिती बघा मग माझ्या अकाउंट जेवायची तीन हजार रुपये बऱ्यापैकी आलेले आता हे ये पैसे येत जाणार तुमच्या पैसे यायच्या दिवशी समजा एक त्याला पैसे तर आधी दोन दिवस तुमचा पतिदेव तुमच्याशी इतकं गोड घडणार आहे ते लागवणार आहे काय विचार आता उलटी जागा व्हायला आता तुम्ही पथराची काढायसाठी ती काय काय कला वापर Kita jaga untuk kezahiran sunosas. Itulah kata, itu semangat kami. Kita jaga diri, nimbuk tujuh si. Anita Amol akan naik tunggul rumput yang hasil kerja para lembut kemerdekaan. Saya हाच आशीर्वाद सदैव तुम्ही तुमच्या कुटुंबातल्या पुरुष मंडळी द्या मलाही तुमचा आशीर्वाद द्या तुम्ही नम्रतेची कडकडीची विनंती करतो चार गोष्टी माझ्या हातून चालल्या झालेल्या मी नाही म्हणतो ह्या तुमच्यामुळे ऊर्जा ही ताकद ही शक्ती हा उत्साह धडाक्यानं आज उत्तर बदल चालली पुन्हा मुंबईला जाऊन पुन्हा एक ऑर्डर घेऊन येणं ते सगळं तुमच्या सगळ्या तालुक्याचे चेहरे समोर दिसत मी साध्या आजारासाठी दवाखाने गेले असंच चालत हसत खेळत गप्पा मारून गेले बाराला गेलो दोन तीन वाजता परत आमदार नव्हता याची मी ठरवलं गेलो पण अचानक असा काय आजार निर्माण मग झाडाविषयी ऍडमिट केलं वीस बावीस दिवस ठेवले मी वैताग होते शेवटी मी डॉक्टर

काल ते जागत झालं गेले आहे डॉक्टर अरे मारता एवढ्या वे वेगानं एवढी रिकव्हरी करणारा आम्ही पहिला पेशंट जातो हे फक्त तुमचे आशीर्वाद आहे